नमस्कार, ANIL GAGANBHEDI THATTEवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सध्या मुंबई, ठाण्यात, पुण्यात सगळीकडे दोन प्रकारचे आजारपणं फिरतायत. एक म्हणजे सर्दी, खोकला, ताप. हे तर सगळ्यांनाच, म्हणजे तुम्ही डॉक्टरकडे जर का गेलात तर प्रचंड गर्दी जी तुम्हाला दिसते त्यातले जवळजवळ नव्वद टक्के लोक सर्दी, खोकला, तापनी आजारी आहेत. दुसरा राजकीय ज्वर, कारण की महानगरपालिकांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत, घोषित तर झालेल्या आहेत, उद्या फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. आणि मुंबई असो, ठाणे असो, पुणे असो, नवी मुंबई असो, कल्याण डोंबिवली असो, कुठेही अजूनपर्यंत युत्या किंवा आघाड्यांचं नेमकं काय चित्र आहे हे स्पष्ट झालेलं नाहीये. तिकीट वाटप अजूनही सर्व ठिकाणी झालेलं नाही. म्हणजे लक्षात ठेवा किती तारांबळ उडणारे एक तर उमेदवारांची आणि नंतर त्या अधिकाऱ्यांची, कारण की नॉर्मली कुठच्याही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये सकाळी दहा ते दुपारी तीन अशी फॉर्म स्वीकारण्याची वेळ असते. आजचा म्हणजे सेकंड लास्ट डे आपण म्हणतो फॉर्म देण्याचा, आणि उद्या अंतिम दिवस, तीस तारीख अंतिम दिवस. आज म्हणजे कालचीच पेपराची बातमी होती की कालपर्यंत ठाण्यामध्ये फक्त तेरा फॉर्म त्यांच्या ऑफिसमध्ये लोकांनी येऊन दिले होते, फक्त तेरा नॉमिनेशन्स. कुठल्याही मोठ्या राजकीय पक्षाच्या लोकांनी आपली नॉमिनेशन भरली नव्हती. म्हणजे काय, हे सगळा गोंधळ आता उद्यावरती येऊन ठेपलाय. आणि उद्या सकाळी जसं हिंदी सिनेमाच्या तिकिटांसाठी पूर्वी लाईन लागायची किंवा रेशनच्या दुकानांमध्ये जशी लाईन लागते तशी उद्या लाईन आपल्याला बघायला मिळणार आहे प्रत्येक गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये जिथे निवडणुकीचे फॉर्म स्वीकारले जातील. भारतीय जनता पार्टीने काल मुंबईमध्ये आपली पहिली सहासष्ट सहासष्ट जणांची सिक्स्टी सिक्स यादी घोषित केली, पण त्यांची पार्टनर युतीमधली शिवसेना तिने अजूनपर्यंत आपली यादी घोषित केलेली नाही. अजितदादा पवारांनी मुंबईमध्ये एकला चलो रे स्वबळावर लढायचं ठरवल्यामुळे त्यांनी आपली एक चाळीस लोकांची पहिली यादी काल घोषित केली. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडींनी आपली वेगळी चूल मांडली. त्या हिशोबाने वंचित आघाडीने काल बासष्ट लोकांची आपली पहिली यादी जाहीर केली, पण काँग्रेसच्या यादीचा अजूनपर्यंत पत्ता नाही. आप सरप्राईज पॅकेट आहे. आपनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उडी मारली आहे. त्यांनी आपली पन्नास लोकांची यादी, बावन्न लोकांची काल घोषित केली.
उबाठानी आपली एक चाळीस अडतीस चाळीस लोकांची पहिली यादी काल रात्री उशिरा घोषित केली, पण मनसेच्या यादीचा अजूनही पत्ता नाही. सगळ्यांना एकच भीती वाटते की आपण यादी जर का थोडी लवकर घोषित केली आणि मग ज्यांची नावं त्या यादीत नसतील ते सर्व उमेदवार कुंपणावरनं उडी मारून दुसऱ्या कुठच्या तरी पक्षामध्ये जातील आणि तिकडनं तिकीट मागतील आणि आपल्या पक्षाच्या मतं कापतील. त्यामुळे सगळेजण जितका उशीर लावता येईल याद्या डिक्लेअर करायला तितका उशीर लावतायत, कारण बंडखोरी शमली पाहिजे. आता येऊ एकनाथ शिंदेंचा स्ट्रॉंग होल्ड ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये सुद्धा मी काल म्हटल्याप्रमाणे कालपर्यंत फक्त तेरा अर्ज दिले गेले होते. त्यामधले दोन अर्ज नजीब मुल्ला आणि सुहास देसाई यांचे होते, ते राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे होते. पण बाकी सगळे अपक्ष किंवा असेच थातूर मातूर कोणतरी लोकांनी अर्ज भरले होते. आज तागायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा लढणार अशी त्यांनी घोषणा केली असली तरी त्यांची यादी आलेली नाही. भारतीय जनता पार्टी आत्ता वाजले आहेत दुपारचे अडीच, आत्ता दुपारी अडीच वाजेपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्या अजूनही शेवटची फेरी चर्चेची चालू होती. मी इथे यायच्या आधी थोडी माहिती घेतली, भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याला फोन करून विचारलं तर त्यांनी मला सांगितलं लवकरच गुड न्यूज न्यूज येईल. तर मी त्याला म्हटलं अरे बाबा तू असं काही बोलू नकोस सारखं सारखं, कारण की मला दोन हजार एकोणीसचं वर्ष आठवतंय, त्यावेळेला इलेक्शन झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं कोण सरकार कधी स्थापन करणार, कोण मुख्यमंत्री होणार हे घुराळ चालू असताना रोज सुधीर मुनगंटीवार सांगायचे की लवकरच गोड बातमी येईल, लवकरच गोड बातमी येईल. पण आली जी बातमी ती तोंडात इतका कडवटपणा देऊन गेली. त्यामुळे मी या नेत्याला म्हटलं बाबा तू गुड न्यूज येईल वगैरे बोलू नको, असेल तर लगेच मला व्हॉट्सअप करून टाका तुम्ही. तर ही ठा अच्छा दुसरं शिवसेना मनसे आणि शरद पवार तुतारी यांची इथे ठाण्यामध्ये युती आहे, त्यांच्यात पण बोलण्यांचा घुराळ चालू आहे. ॲक्च्युली बरेच मी गेले दोन दिवस राजकीय वर्तुळात खूप फि फिरतोय, तर हे सगळे नेते त्यांचं पक्ष वेगळे जरी असले तरी ते बेसिकली एकमेकांचे मित्र असतात. तर ते लोकांना फोन करत होते एकमेकांना की अरे चौदा नंबरमध्ये तुझ्याकडे कोणी माणूस आहे का रे, असेल तर दे, माझ्याकडे कॅन्डिडेट मला मिळत नाहीये तर त्याला लढायला मी त्याला लगेच तिकीट देतो. आणि वायसे वर्सा तुझ्याकडे दोन नंबरला तिकीट कोणी मनुष्य आहे का रे, तर आम्हाला दे, आम्ही त्याला तिकीट देतो. असं त्यांचं एकमेकांकडे मागणं चाललेलं माणसांचं. इतकी कार्यकर कार्यकर्ते सुद्धा काही पक्षांना लढण्यासाठी मिळत नाहीयेत.
आता पुण्याकडे बघूया आपण. होणार नाही होणार, होणार नाही होणार, ते म्हणतात ना loves me loves me not, loves me loves me not. Rashtrawadi, दोन्ही राष्ट्रवादींचं loves me loves me not चालू होतं. त्याचा अखेर निकाल काल रात्री मध्यरात्री लागला. पुणे आणि पिंपरी चिंचवड हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेत आणि त्यांनी पुण्यामध्ये एकशे पंचवीस अजितदादा आणि चाळीस शरद पवार आणि त्याच रेशोनी P C M C Pimpri Chinchwad municipal कॉर्पोरेशनमध्ये त्यांच्या दोघांच्या युत्या झालेल्या आहेत. त्यामुळे निवडणुकीनंतर हे जे पक्ष एकत्र येतील, एकमेकात मर्ज होतील, विलीन होतील अशी जी चर्चा आहे, तर त्याची पहिली स्टेप त्यांनी पी सी एम सी आणि पुणे महानगरपालिका एकत्र लढवताना सुरुवात केलेली आहे. पुण्यामध्ये पण बेसुमार गोंधळ झाला आहे. आधी यांची बोलणी सुरू झाली दोन्ही राष्ट्रवादींची, मग ती फिसकटली. मग शरद पवार, नंतर काँग्रेस आणि उबाठा यांनी एकमेकांचे पन्नास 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 असे दीडशे लोक म्हणून घोषित करून टाकले. मग शरद पवार म्हणाले की यांनी आम्हाला विचारात न घेता युनिलॅटरल घोषणा केली आहे, त्यामुळे आम्हाला ती बांधील आमच्यावरती नाही आहे, म्हणून मग ते त्यातनं बाहेर पडले. अखेर ते एकत्र आलेले आहेत. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं गुऱ्हाळ पुण्यात अजूनही सुरू आहे. अमरावतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती अधिकृतरित्या तुटली आहे असं तिथल्या लोकल शाखेने घोषणा केलेली आहे. आणि तेच चित्र नव्या मुंबईमध्ये दिसतंय. येता येता मी माहिती घेतली आत्ता, तर नव्या मुंबईमध्ये सुद्धा ही बोलणी फिसकटण्याच्या मार्गावरती आहेत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना. कारण की एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांचं काही तिथे जमत नाहीये, काही जागांवरती त्यांचं एकमत होत नाहीये आणि त्यामुळे ही पण युती पण कदाचित तुटेल की काय अशा अवस्थेमध्ये आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आत्ता अडीच वाजलेत, आजच्या दिवसाचे फॉर्म भरायची वेळ अर्ध्या तासांनी संपणार आहे आणि संध्याकाळपर्यंत कळेल की आज किती लोकांनी फॉर्म भरले. समजा मुंबई आणि या सगळ्या याच्यामध्ये मिळून माझी अपेक्षा आहे की जास्तीत जास्त शंभर लोक आज फॉर्म भरतील, कारण की इतरांना एबी फॉर्मच दिले गेले नाही आहेत. म्हणजे हे सगळे एबी फॉर्मची वाटप आज रात्री होणार आणि उद्या सकाळी दहाला जेव्हा ऑफिस उघडतील त्यावेळेला आपल्याला ह्या सगळ्या ऑफिसेसमध्ये प्रचंड झुंबड बघायला मिळणार आहे. कारण की जो तो आपल्या नॉमिनेशन भरायला, फॉर्म द्यायला उद्या तिकडे जाणार, कारण की उद्याशिवाय त्यांना पर्यायच नाही आहे. उद्या दुपारी तीन वाजता हे नॉमिनेशन भरण्याची वेळ संपती आहे, तर त्यामुळे उद्या दुपारची आपण वाट बघितलं पाहिजे. एक्झॅक्ट खरं चित्र काय झालेलं आहे, काय उभं राहिलेलं आहे, बंडखोर किती आहेत आणि ह्या निवडणुकीचं रंग कसे बदलत जाणार आहेत, काय उलगडत जाणार आहे, हे उद्या दुपारी तीन नंतर आपल्याला कळेल. नमस्ते.